नागपूरकरांना असं वाटतं की ते किती सेफ आहे आता म्हणजे?
Yes, I am so happy you mention this. मी अ, आमचा हाच हेतू होता की ह्या मुद्द्यावर डिस्कशन झाला पाहिजे. माझ्याकडे ज्यावेळेस सद एक आई येतात आणि ती म्हणते, माझा सोळा वर्षाचा मुलगा आहे आणि तो माझी ऐकत नाही आणि तो एम डी घेतो, अ, नशा करतो. आपण ह्या मुद्द्यावर बोलतच नव्हतो. आत्ता हा मुद्दा सेंटर स्टेजवर आलेला आहे. हाच आमचा हेतू होता. आज आपण बोलतो आहे आणि याच्यावर कारवाई करतोय. आमचे अधिकारी कर्मचारी शाळाला वेळे आपले कॉलेजेसमध्ये जाऊन त्यांच्याशी बोलत आहे आणि आम्हाला तिथून भरपूर सजेशन मिळत आहे. म्हणून आम्ही याच्यावर रिप्लाय केलेला आहे. याचा दुसरा मार्ग पण असू शकतोय, आपण बोलूच नाही, आपण कारवाई जी आहे आथूर माथूर केली, संपला विषय, हे दाबून पण ठेवू शकतोय. मग एकदम विस्फोटक परिस्थिती होईल. आपण याला हेड ऑन घेतोय आणि आपण बघितलं असेल, आमचे अधिकाऱ्यांना कर्मचारी सर्वांना सक्त सूचना देण्यात आलेली आहे की आपण याला खपवून द्यायचं नाही आहे. इथून आपण याला तडीपार करायचे, म्हणजे ड्रग्सला, आणि त्याप्रमाणे आमची कारवाई चालू आहे.
सर, इंटरनेटवरती.